हिंगणगाव बुद्रुक गणात युवा नेतृत्वाची चाहूल, योगेश सावंत काँग्रेसकडून उमेदवारीस इच्छुक. भिकवडी खुर्द येथील कट्टर काँग्रेस समर्थक ज्येष्ठ नेते युवराज आप्पा सावंत यांचा सामाजिक आणि राजकीय वारसा समर्थपणे पुढे नेत असलेले युवा नेते योगेश सावंत हे हिंगणगाव बुद्रुक तालुका पंचायत गणातून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुक असून आज होणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीत ते अधिकृतपणे तिकीट मागणी करणार आहेत. आमदार विश्वजित कदम, माजी आमदार लोकनेते मोहनरावजी कदम, शांताराम बापू कदम, जितेश भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली योगेश सावंत हे निवडणूक रणांगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्या उमेदवारीसाठी हिंगणगाव बुद्रुकसह तोंडोली, भिकवडी, उपाळे मायणी, उपाळे वांगी या गावांमधून मोठ्या प्रमाणावर मागणी होत असून युवकांमध्ये विशेष उत्साहाचे वातावरण आहे. योगेश सावंत यांनी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपल्या गावात ग्रामपंचायतीवर वर्चस्व निर्माण केले असून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शालेय सुधारणा, अंतर्गत रस्ते व गटारे, पाणीपुरवठा, वीज, आरोग्य सुविधा यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर ठोस काम केले आहे. विकास हीच ओळख ठेवत त्यांनी सर्वसामान्य नागरिकांशी थेट संवाद साधून विश्वासाचे नाते निर्माण केले आहे. या परिसरात युवकांची भक्कम फळी उभी करत काँग्रेस संघटना मजबूत करण्याचे काम योगेश सावंत यांनी केले आहे. अभ्यासू, संयमी, कार्यतत्पर आणि सर्वसामान्यांशी जोडलेले नेतृत्व म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली असून ते सर्व गुणसंपन्न तरुण नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. हिंगणगाव बुद्रुक तालुका पंचायत गण हा भाजपचा बालेकिल्ला मानला जात असला तर योगेश सावंत यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळाल्यास या बालेकिल्ल्याला सुरुंग लागू शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. युवकांचा उत्साह, गावागावातील पाठिंबा आणि विकास कामांचा ठसा पाहता काँग्रेससाठी ही उमेदवारी निर्णायक ठरू शकते असं बोलले जाते. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.